काढणे, याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? Square. बघा, ह्या बेसिक गोष्टी जरी पाठ असल्या तरी कुठलाही पेपर असेल तर आपण सहजरित्या क्रॅक करू शकतो. फक्त तुम्ही म्हणजे ते लसावी मसावी शिकून काही होत नाही, ह्याच गोष्टी पाठ पाहिजेत, बाकीचं सहज कॅल्क्युलेशन करू शकतो. आणि हे जे आपण शिकतो बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, वर्ग, संख्या किंवा इतर ज्या काही बेसिक गोष्टी शिकतो यांचं मेन पर्पज काय असते, हे तुमचं कॅल्क्युलेशन सोपं करणं, कळलं? आणि ते विदिन अ टाइम पिरियडमध्ये किंवा ते पंचेचाळीस सेकंदचं एन टी पी सीला टाइम दिलं जातं त्याच्यापेक्षा कितीतरी कमी वेळात आपण ते सोडवलं पाहिजे, हा त्याच्यातला मेन उद्देश असतो. आता बघा, कुठल्याही संख्येचा वर्ग म्हणजे काय, त्याच संख्येचा त्याच संख्येशी केलेला गुणाकार. कळत आहे का? म्हणजे एखाद्या संख्येचा त्याच संख्येसोबत केलेला गुणाकार म्हणजे हा त्या संख्येचा काय असतो, वर्ग असतो. आता आपण काही टाईप पाडू. टाईप वन म्हणजे अतिशय कमी वेळात वर्ग कसं काढायचं. सगळ्यात आधी तुम्हाला हे बेसिक वर्ग माहित असतील. एकचं वर्ग एक, दोनचं वर्ग तीनचं वर्ग, थोडे जोरान बोला, चारचं वर्ग सोळा, पाचचं वर्ग पंचवीस, सहाचं वर्ग सातचं,
सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास,
आठचं वर्ग नऊचं वर्ग दहाचं वर्ग शंभर.
चौसष्ट, एक्क्याऐंशी, शंभर,
हे झाले आपले बेसिक वर्ग. हे काय झाले? बेसिक वर्ग. दहा पर्यंत पाठ ठेवायचे. तुम्हाला डेट वाईज डाटा पाठवत आहोत, जसं आजचं पंधरा तारीख आहे, पंधराचं वर्ग तुम्हाला पाठ असेल, कळलं?
तीन,
आता बघा, या टाईप वन मध्ये आपण एखाद्या संख्येत जर फक्त एक असेल, काय असेल, एक असेल, तर त्या संख्येचा वर्ग कसं काढायचं हे अतिशय साध्या सोप्या, कोणासारख्या साध्या, तुमच्यासारख्या साध्या पद्धतीने शोधून काढू. बघा, एकचं वर्ग किती आहे, एक. नंतर अकराचं वर्ग, कोणाचं वर्ग, अकराचं वर्ग, साधं सोपं आहे. या संख्येमध्ये एक किती वेळा आहे, किती वेळा आहे, दोन, म्हणजे एक दोन एक रिटर्न यायचं.
दोन वेळा,
नंतर बघा, एकशे अकराचं वर्ग, या संख्येमध्ये एक किती वेळा आहे, तीन.
तीन वेळा,
एक दोन तीन, पुन्हा वापस या दोन एक. एक हजार एकशे अकराचं वर्ग जर करायचं असेल तर बघा, या एक हजार एकशे अकरा मध्ये एक किती वेळा आहे, चार. म्हणून काय करायचं, एक दोन तीन चार, नंतर चार तीन दोन एक.
तीन दोन
हे झालं आपलं वर्ग काढणे, कुठल्याही संख्येचे काय वर्ग काढणे.
काढणे,
बघा, याच्यामध्ये जास्त टाइमपास नाही करायचं, कारण हे असं पाठच झालं पाहिजे. आपण हजार पर्यंत वर्ग काढणे शिकत आहोत. किती?
एक ते हजार पर्यंतचे वर्ग काढणे. किती पर्यंतचे? हजार पर्यंतचे. आजच शिकू आपण, कळलं? किती? एक ते एक हजार पर्यंतचे वर्ग कसं काढायचं. बघा, त्याच्या आधी एक ते शंभर पर्यंत शिकू. नंतर बघा टाईप सेकंड मध्ये काय आहे. टाईप सेकंड मध्ये जर संख्येच्या एकक स्थानात शून्य असेल तर त्याचा वर्ग कसं काढायचं. संख्येच्या एकक स्थानात काय असेल तर शून्य असेल तर त्याचा वर्ग कसं काढायचं. बघा, दहाचं वर्ग, दहाचं वर्ग किती शून्य आहे? एक.
एक शून्य दोन एक
त्याचे डबल करायचे दोन, एकचं वर्ग एक, बोलत चला. नंतर तीसचं वर्ग किती शून्य आहे?
एक दोन शून्य नऊ
त्याचं डबल करायचे दोन शून्य, तीनचं वर्ग नऊ. नंतर पन्नासचं वर्ग किती शून्य आहे?
एक
त्याचे डबल करायचे पाचचं वर्ग पंचवीस.
पंचवीस
नंतर सत्तरचं वर्ग किती शून्य आहे?
एक
एक. त्याचे डबल करा, किती शून्य होतात?
दोन एकोणपन्नास
दोन. आणि सातचं वर्ग एकोणपन्नास. तुम्ही असं दोनशेचं वर्ग जरी आलं तरी घाबरून जायचं नाही. किती शून्य आहेत दोनशे मध्ये?
दोन
दोन. दोनचे डबल किती होतात?
चार
चार शून्य करायचं, दोनचं वर्ग चार.
चार
अशा पद्धतीनं तुम्हाला जर एकशे वीसचं जरी वर्ग विचारलं तरी घाबरून जायचं कारण नाही. किती शून्य आहे?
एक
एक. त्याचे डबल करायचे किती होतात?
दोन एकशे चव्वेचाळीस
दोन. बाराचा वर्ग किती? एकशे चौवेचाळीस. अशा पद्धतीने आपण अतिशय साध्या, सोप्या आणि सरळ भाषेत एखाद्या संख्येचा वर्ग काढू शकतो. नंतर टाईप तिसरा बघा. टाईप तिसरा काय आहे? एखाद्या संख्येच्या एकक स्थानात जर फाईव्ह असेल तर, एकक स्थानात काय असेल तर फाईव्ह असेल तर अतिशय साध्या, सरळ आणि सोप्या पद्धतीने आपण ते वर्ग काढू शकतो. एकक स्थानात फाईव्ह म्हणजे काय? जसं आधी पाचचं वर्ग प्रत्येकाला माहित आहे किती? पंचवीस. कुठल्याही संख्येच्या एकक स्थानात फाईव्ह असेल तर त्याच्या वर्ग संख्येत जी शेवटचे दोन अंक मिळून जी संख्या तयार होते ती पंचवीस होणार. कळलं? एकक स्थानात काय आहे? फाईव्ह. पाचचा वर्ग पंचवीस, म्हणजे अगदी साधं सोपं.
पंचवीस
किती? पंचवीस. मग आता पंधराचा वर्ग काय? पंधराचं वर्ग.
वर
हे पंचवीस इथं ते हक्कानं राहतातच. पंचवीस काय ते नेहमीसाठी असतातच, ते रिझर्व्ह आहे. आता बघा, एक नंतर एकचं कॉन्झिक्युटिव्ह नंबर किंवा त्याला आपण लगतचं नंबर म्हणू, किती आहे?
दोन
दोन आहे. एक गुणीला दोन किती होतात? दोन.
दोन
हे झालं दोनशे पंचवीस. तसं पंचवीसचं वर्ग जर काढायचं असेल, या पाचचा वर्ग किती होतो?
पंचवीस
दोन नंतरची संख्या किती?
तीन
दोन गुणीला तीन किती?
सहा
सहा. हे झालं सहाशे पंचवीस. तसं पंचेचाळीसचा जर वर्ग काढायचा आहे तर या पाचचा वर्ग पंचवीस, या चार नंतर किती येतात?
पंचवीस पाच
पाच. चार गुणीला पाच किती होतात?
वीस
किती होतात? वीस. कळलं? तसं जर आपल्याला पंच्याहत्तरचा वर्ग जर काढायचं झालं, या पाचचा वर्ग किती?
पंचवीस
सात नंतर किती येतात?
आठ छप्पन
आठ. साती आठी छप्पन. हे अशा पद्धतीनं एकक स्थानात जर काय असेल, पाच असेल तर त्या त्याचा आपण वर्ग काढू शकतो. बघा याचा सुद्धा वर्ग, पाचचा वर्ग किती?
पंचवीस.
या अकरा नंतर किती येतात?
बारा.
बारा गुणिला अकरा, बारा दाई बारा अकरा, हम्म
एकशे वीस. एकशे वीस.
बारा एक बारा, बारा दाई किती होतात? एकशे वीस.
एकशे वीस.
बारा अकरा म्हणजे पुन्हा बारा ऍड करा, किती होतात? एकशे बत्तीस.
बत्तीस.
हे झालं एकशे पंधराचं वर्ग. बरोबर आहे? बरोबर आहे काटे साहेब?
हा.
कळलं? आता बघा, आता हे झालं रिझर्व्ह कोट्यातले. आता आपण काही काय घेऊ, पुन्हा असे ओपन मधले वगैरे घेऊ, म्हणजे हे यांचं रिझर्व्ह कॅटेगरी झालं. आता बघा टाईप चौथा, टाईप चौथा, या टाईप चौथा मध्ये उरलेले सगळेच येणार, उरलेले काय येणार? सगळेच येणार. कळत आहे का? अतिशय साध्या सोप्या आणि सरळ भाषेत विदिन सेकंदामध्ये आपण वर्ग काढू शकतो. बघा कितीचाही वर्ग, जर तुम्हाला पंच्याण्णवचं विचारलं तर डायरेक्ट पाचचं वर्ग लिहून घ्यायचं पंचवीस, नऊ नंतर किती येतात?
दहा.
दहा, नऊ दाही नव्वद.
नव्वद.
याच्यापेक्षा सोपं अजून काही असतं का?
नऊ.
कळलं? किती सोप्या पद्धतीने आपण ते वर्ग काढलो, कळलं? आता बघा जे जे तुम्हाला दिसतं, म्हणजे जे तुम्हाला याच्यापैकी जे काही नंबर आहेत जे वाचले आहेत त्या सगळ्यांचं वर्ग काढू. जसं एकोणतीसचं वर्ग, कशाचा वर्ग? एकोणतीसचं वर्ग. बघा अतिशय साधी सोपी आणि अगदी तुमच्यासारखी स्वभावाने सरळ याची पद्धत आहे. बघा जे जे दिसते त्याचं काय करायचं, वर्ग गुणाकार करायचं.
गुणाकार.
तुम्हाला दोन दिसत आहे, नऊ दिसतात, पुन्हा दोन दिसत आहे, दिसत आहे, जे दिसतं त्याचा गुणाकार करा.
हम्म. हम्म.
नऊ गुणिला दोन अठरा दुने छत्तीस, थोडं बाजूला लिहून घ्यायचं.
अठरा. छत्तीस.
नंतर या नऊचा वर्ग लिहा, किती होतो?
एक्याऐंशी.
एक्क्याऐंशी. आणि या दोनचा वर्ग किती?
चार.
चार होतो, चार.
हो.
आता एक प्लेस सोडून द्यायचं आणि हे छत्तीस काय करायचे?
येस.
ऍड करायचे.
ॲड करायचे.
बघा एक आठ आणि सहा चौदा, हातचा आलं एक, चार आणि तीन सात आणि एक आठ, बरोबर आहे का?
चौदा. चार आठ.
चेक करायचं.
आहे.
बघा पुन्हा एकदा बघा एकतीसचं वर्ग, एकतीसचं वर्ग.
वर्ग.
बघा एक पद्धत सांगतो पुन्हा कसं करायचं तर, आधी एकचं वर्ग घ्यायचं. किती होते एकचं वर्ग? एक. जर कळत असेल तरी पद्धत, नाहीतर आपल्या पद्धतीने आपण चालू. आधी काय करायचं, एकचं वर्ग घ्यायचं, किती होते?
एक.
एक. नंतर तिघांचं गुणाकार करा, तीन एक तीन दुने सहा झालं.
तीन. सहा.
मग या तीनचं वर्ग लिहायचं, किती?
नऊ.
नऊ. नऊशे एकसष्ट आहे का? कॅल्क्युलेटरवर चेक करत चला.
हो.
किंवा आता आता आपण आपल्या पद्धतीने याला सोडवून बघू. कुठली पद्धत? काय करायचं, तिघांचा गुणाकार करायचं, तीन एक तीन दुने सहा, या एकचा वर्ग किती? एक. एकचा वर्ग किती?
एक, बरोबर आहे का? हे तीन एक तीन, तीन दुने सहा, बरोबर आहे ना?
हो. हो.
मग या तीनचा वर्ग किती?
नऊ.
नऊ. आता हे जे सहा आहे ते एक प्लेस सोडून ऍड करायचं, म्हणजे किती झाले? नऊशे एकसष्ट झाले.
एकसष्ट.
काय झाले? नऊशे एकसष्ट.
एक.
नसेल कळलं तर पुन्हा एकदा एखाद्या संख्येचा वर्ग घेऊ. बघा, नव्याण्णवचं घेऊ का? घेऊन टाकू नव्याण्णवचं. बघा, जे जे दिसते त्याचा गुणाकार करा. काय दिसले तुम्हाला? नऊ दिसले, पुन्हा नऊ दिसले, पुन्हा दोन दिसले. नऊ गुणिला नऊ किती होतात?
एक्याऐंशी.
एक्क्याऐंशी गुणिला दोन किती होतात?
एकशे बासष्ट.
एकशे बासष्ट. ते असं क्विकली सांगायचं. एक्क्याऐंशी गुणिला दोन किती होतात? एकशे बासष्ट. मी लिहून देतो तुम्हाला ही पद्धत. नऊ गुणिला नऊ गुणिला दोन हे होतात एकशे बासष्ट. या नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. बघा, या नऊची आणि या नऊची स्पेलिंग सारखीच आहे, म्हणून या सुद्धा नऊचा वर्ग किती राहील? एक्क्याऐंशीच राहील. एक प्लेस सोडायचं आणि ते एकशे बासष्ट काय करायचे? ऍड करायचे. आठ आणि दोन दहाशे शून्य, हातचं एक, सहा सात आठ, आठ आणि एक नऊ, नऊ हजार आठशे एक.
आठ. नऊ.
काय आहे हा नव्याण्णवचा वर्ग आहे.
आहे.
कळलं? आता बघा, तुम्हाला जे जे आठवते त्याचं सांगा, तुम्ही स्वतः सांगा. सहासष्टचा वर्ग काढून बघू. सहासष्टचं वर्ग काढून बघू. सहा सहा छत्तीस दुने पस्तीस दुने सत्तर आणि छत्तीस म्हणजे एक एक वाचलं किती होतात?
छत्तीस. बहात्तर.
बहात्तर. छत्तीस दुने बहात्तर होतात. कळलं का? तिघांचं गुणाकार केलं. सहा गुणिला सहा छत्तीस दुने बहात्तर.
छत्तीस. बहात्तर.
आता या सहाचा वर्ग छत्तीस, पुन्हा या दुसऱ्या सहाचा सुद्धा वर्ग छत्तीस, एक घर सोडायचं आणि हे बहात्तर इथं काय करायचे? ऍड करायचे. बघा, सहा पाच सात सहा तेराशे तीन, हातचा आलं एक, चार हजार तीनशे छप्पन आहे का हे?
चार. हो.
पुन्हा तुमच्या आवडीची एखादी संख्या सांगा, आपण त्याचा वर्ग काढू. त्या नवीन दोन मुलींना आल्या असं कॉल करत राहायचं झालं. सांगा, एखादी संख्या सांगा. आठवते का तुम्हाला एक ते शंभर पर्यंतचं कुठलं तरी अंक सांगा. वैष्णवी. Seventy eight. बघा, या सेव्हन्टी एटचा वर्ग काढू. बघा काय करायचं, सात गुणिला आठ गुणिला दोन, सात गुणिला आठ गुणिला दोन करायचं. बघा किती होतात, साती आठी छप्पन दुने एकशे बारा होतात का?
एकशे बारा.
मग आठचा वर्ग किती, चौसष्ट, आणि सातचा वर्ग किती, एकोणपन्नास.
हो सर. चौसष्ट. एकोणपन्नास.
आणि काय करायचं, एक घर सोडायचं, एकशे बारा ऍड करायचे, सहा दोन आठ, नऊ आणि एक दहाशे शून्य, हातचा एक, चार पाच सहा.
एक
थोडस कॅल्क्युलेटरवर करून बघा किंवा कोणाकडे असतील तर. सहा हजार चौऱ्याऐंशी हे अठ्याहत्तरचा वर्ग आहे. क्लिअर झालं? म्हणजे एक ते शंभर पर्यंतचे कुठल्याही संख्या असतील तर तुम्हाला ते वर्ग सहज काढता येतं.
एक.
ठीक आहे, म्हणजे कॉन्फिडन्स लेवल वाढेल.
हो.
काढून बघा एक ते शंभर पर्यंतचा वर्ग.
हो. हो सर.
बंद.